श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा तुमचे खूप खूप स्वागत. आषाढी एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज सगळ्यांचा उपवास असेल, बोलतात ना एकादशी आणि दुप्पट खाशी, तर असाच आज सगळ्यांच्या घरोघरी बेत असणार आणि माझ्या घरी पण तोच बेत आहे. चला तर मग सुरू करूयात आजच्या रेसिपीला. तर इथे मी छान असा भिजलेला साबुदाणा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आम्ही रात्रभर भिजत ठेवलेला होता. आणि हिरवी मिरची, एक उकडलेला बटाटा, शेंगदाण्याचं कूट आणि मीठ घेतलेलं आहे. साबुदाणामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घेऊयात. आणि आता पॅनमध्ये तेल टाकूयात. तेल चांगलं गरम झालं की हिरवी मिरची आहे ती टाकून घेणार आहोत. छान अशी तेलामध्ये फ्राय झाली की आपण आता यामध्ये आपण साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट जे आपण मिक्स करून घेतलेलं आहे ते टाकणार आहोत. तुम्ही जर उपवासाला जिरा आणि कोथिंबीर खात असाल तर ते टाकलं तरी चालेल. मी उपवासाला खात नाही त्यामुळे मी इथे टाकलेली नाही आहे. आणि आपल्याला हे छान मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. अजिबात हाय फ्लेम ठेवायची नाही. हाय फ्लेम ठेवली तर साबुदाणा खिचडी अशी तळाला चिकटू शकते, त्यामुळे मीडियम टू स्लो फ्लेमवरच आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे, थांबायचं नाही. तुम्ही बघू शकता किती मोकळी आणि सुटसुटीत अशी आपली साबुदाणाची खिचडी तयार झालेली आहे, कारण साबुदाणा चांगला भिजलेला आहे. अर्ध परतून झाल्यानंतर आपण हा बटाटा टाकणार आहोत, कारण बटाटा ऑलरेडी आपण उकडलेला घेतलेला आहे. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. आता आपल्याला हे चार पाच मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. आपल्या उपवासाला आपण बाकी कितीही पदार्थ बनवले तरी साबुदाणाच्या खिचडीशिवाय आपला उपवास हा अपूर्णच वाटतो. तर बघू शकता तुम्ही किती मस्त आपली ही साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. किती मस्त दिसायला पण एकदम आकर्षक दिसत आहे आणि खायला पण तेवढीच टेस्टी झालेली आहे. तर आज आषाढी एकादशी निमित्त आपला मस्त असा हा बेत झालेला आहे. तुम्ही बघू शकता भगराची खिचडी आहे, साबुदाणा खिचडी, शेंगदाण्याचे लाडू, दही, उपवासाची चटणी आहेत, उपवासाचे डोसे, उपवासाचे भजे आहेत आणि वाळवणीचे पदार्थ आहेत, साबुदाणा पापड आणि बटाट्याचे वेफर्स पण आहेत, ते पण मी फ्राय केलेले आहेत. तर या सगळ्या पदार्थाच्या रेसिपीचे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर नक्की बघा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.